बाळा कालिदासजी गंगवार माजी सभापती कंधार, आत्माराम धुळगडे पंचायत समिती सदस्य कंधार, माधव होनमाने होलार समाजाचे नेते, अण्णासाहेब जाहिरे होलार समाजाचे नेते. फार मोठ्या संख्येने इथं शिवसैनिक आहेत. आमचे अण्णाभाऊ साठे तुफानी तोफ, प्रीतम गव्हाले, इथं बसलेले आमचे शिंदे साहेब आहेत, गोपाळराव पाटील आहेत. आता मला इथं बसलेले दोनशे तरी कार्यकर्ते बाय नेम मुंडे साहेब मी ओळखतो. स्टेजवर आमचे नाईक साहेब आहेत, नजीर साहेब आहेत. खूप मोठ्या संख्येने आमचे मंत्रालयातून आलेले माझे स्नेही आणि मित्र, शिवसैनिक, महिला सैनिक, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, आमचे मार्गदर्शक मुखेड पंचायत समितीचे माजी सभापती अशोक पाटील रावीकर, डॉक्टर रामरावजी श्रीरामे, मार्केट कमिटीचे सदस्य नारायणजी गायकवाड, शिवराज पाटील मसलगेकर, लातूर जिल्हा प्रमुख सुभाषजी काटे, महिला प्रमुख जिल्हा प्रमुख वनमालाताई राठोड, मीराताई राठोड, तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर, ज्येष्ठ शिवसैनिक संभाजी पाटील लवटे, आमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ शिवसैनिक शंकर पाटील लुटे, मारुती आमनवार आमनर जिल्हा प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस, शिवाजी पाटील गोजेगावकर, अमोल पाटील राजूरकर, उद्धव पाटील पाळेकर, आमचे युवा साई युवते, बाबूराव नाईक, विलास चव्हाणजी, शेख रज्जाक, या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे आद मार्गदर्शक मारुती मामा वाडीकर, टेंभुर्णे सर हातराळकर, आमचा युवा.
विधानसभेमध्ये आपली रणनीती चांगलीच चालू आहे आणि मुखेड कंधार विधानसभेमध्ये आपलं स्वागत आहे. सर, मुखेड कंधार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जातनिहाय समीकरण सोडवण्यासाठी आपली कशी रणनीती असणार आहे?
नमस्कार.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मुखेड कंधार विधानसभेतून मी बालाजी पाटीलखतगावकर महायुतीकडून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दुसरे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या आशीर्वादाने आणि माझं चालू असलेलं काम, लोकांचा सहभाग, लोकांचा प्रतिसाद हे विचारात घेता महायुतीचं मला उमेदवारी देतील अशी अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने मी काम करत आहे. आपण या मतदारसंघातील जातनीय समीकरणाबाबत आपली रणनीती काय आहे असा प्रश्न विचारला होता. वास्तविक हा प्रश्न ऐकून मला थोडा खेद झाला, वाईट वाटलं, कारण स्वातंत्र्य होऊन एकोणीसशे पंच्याहत्तर वर्ष झाले. ही जात जाण्यासाठी कर्वे साहेब, महात्मा फुले साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, शाहू महाराज, कितीतरी मान्यवरांनी आपल्या जीवाची प्रकाष्ठा केली आणि आपलं भारत संघ. जात हे वैयक्तिक आहे, हे सामूहिक भांडणुकीसाठी किंवा एकमेकामध्ये भेद ओळखण्यासाठी खरं तर हे अपेक्षित नाही आहे. आम्ही माझे आई वडील वारकरी संप्रदायाचे, आमच्यावर ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांचा पगडा. मी प्रशासकीय सेवेमध्ये सदतीस वर्ष काम केलं. विविध पक्षांच्या महापालिकामध्ये, नगरपालिकामध्ये मी काम केलं. विविध जाती धर्माचे लोक माझे नगराध्यक्ष, महापौर म्हणून माझ्यासोबत होते. मी विविध सरकारचे मुख्यमंत्री यांच्यासोबत काम केलं. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्यासोबत तर मी खाजगी सचिव म्हणून काम केलं. त्यामुळं मुख्यमंत्री महोदयांची जी कामाची पद्धत आहे, समाजाच्या प्रती असलेली त्यांची बांधिलकी, महिलाबद्दल असलेला त्यांचा आदर, बेरोजगार तरुण, युवा युवती, कामगार यांच्याबद्दलची त्यांची तळमळ, हे प्रेरणा घेऊन मी हे काम करत आहे. त्यामुळं माझा सुद्धा पिंड माझ्या आईवडिलांच्या संस्कारामुळे जातीभेदाच्या पल्लाड माझ्यावर संस्कार आहे. तर मी असं कुठलं जातीच्या समीकरणावर इथलं राजकारण आम्ही करत नाहीये.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ब्रीद आहे वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजसेवा. आम्हाला सुद्धा आता माझ्यासोबत चारशे पाचशे गणमान्य जन या मुखेडमध्ये आता माझ्या पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टीचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, शिवसेना तर माझं घर आहे, इतर पक्षांचे सुद्धा आहेत, काँग्रेसचे आहेत, आर पी आयचे आहेत, आपल्याला हे दिसून येत आहे. तर हे सामूहिक एवढं मोठं नेतृत्व आमच्या पाठीशी येत आहे, तर सर्वसमावेशक सगळ्या समाजाला, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राज करण्याचं, समाजकारण करण्याचं माझा मुख्य उद्देश आपल्या समाजाचा विकास, आपल्या भागाचा विकास. आता आपल्याकडे सिंचनाची मर्यादा आहे, आपल्याकडे रोजगारांच्या मर्यादा आहेत, आपल्याकडे अद्ययावत असे शाळा नाही आहेत, आरोग्याच्या सुविधा नाही आहेत, रस्त्याची कनेक्टिव्हिटी हंड्रेड पर्सेंट नाही आहे. या अनुषंगाने विकासात्मक काम करण्याचा माझा मनोदय आहे आणि मला खात्री आहे की माझा जो उद्देश आहे ते विचारात घेता सर्व जातीचे आणि सर्व धर्माचे लोक या निवडणुकीमध्ये क्रांती करतील आणि आपण निश्चित बघाल, विकास हेच आमची जात राहणार आणि सामान्याला प्रवाहात आणणे हाच आमचा उद्देश राहणार आहे. आणि याच अनुषंगाने बालाजी पाटील खतगावकरला ह्या विधानसभेत मतदान होणार असं मला वाटतं.
मुखेड विधानसभा मतदारसंघात आता आपण इच्छुक उमेदवार राहिले नसून बालाजी पाटील खतगावकर ही निवडणूक लढवणार आहेत अशी चर्चा मतदारात होत आहे, याबद्दल आपली काय?
पहा, आता मी विहित वयोमानानुसार गेले दीड वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालेला आहे, तरी आदरणीय मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार मी त्या ठिकाणी खाजगी सचिव मंत्रालयात काम करत होतो. हे काम करत असताना मुखेडचे कितीतरी मान्यवर आमच्या वरिष्ठाकडे येऊन भेटलेले आहेत. ते विविध पक्षांचे नेते आहेत, शिवसेनेचे माझे सगळे जिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत. सगळ्यांची मागणी होती की बालाजी पाटील खतगावकरला विधानसभेसाठी आम्हाला उमेदवार द्यावा. आणि मला आपल्याला सांगायला आनंद आहे, आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या समोर चर्चा झाली आणि त्यांच्या चर्चेतून, त्यांच्या आशीर्वादातून ज्यावेळेस मला कन्सेंट मिळाले इनडायरेक्टली, त्याच्यानंतरच मी या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. कारण महायुतीचा उद्देशच आहे, जो निवडून येतो त्याला मदत करायचा.
आणि मी गेले तीन चार महिने आता भरपूर काम करत आहे. ही लढाई आजची नाही आहे, हे दोन वर्षापासून माझ्या मागे इथला जनसमुदाय माझ्या पाठीशी आहे आणि त्यांच्या लोकांतर मागणीसाठी, खरं तर माझा राजकारण हा पेशा नव्हता किंवा माझा तसा उद्देशही नव्हता, पण ह्या लोकांच्या सगळ्यांच्या मागणीमुळे मी मुखेडमध्ये आता ह्या विधानसभेच्यासाठी निश्चित उमेदवार आहे.
आमदार तुषार राठोड यांच्याबद्दलची एकंदरीत मतदारसंघातली नाराजी आगामी विधानसभेसाठी आपल्या फायद्याची ठरणार असल्याची बोलल्या जात आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आदरणीय सध्याचे आमदार तुषारजी राठोड साहेब काही मला वेगळे नाही आहेत, माझे त्यांचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, कारण मी मंत्रालयात असताना त्यांचे बरेच विषय मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. हा लोकशाहीमध्ये बदल तर चालतच असतो, कोणी काही असं ताम्रपट घेऊन आलेला नाही आहे की तो ते कायमस्वरूपी त्या पदावर राहतो. त्यामुळं त्यांच्या नाराजीबद्दल मला काही ऐकू नाही आहे, पण जे लोकांचं संघटन आणि लोकांची प्रतिक्रिया जर पाहतो तर आता बालाजी पाटील खतगावकर एकमेव नाव ह्या मतदारसंघात चालतंय हे मला तरी दिसून येते. तर माझी स्पर्धा इतर कोणाची नसून मी माझ्याशी स्पर्धा करत आहे की काल माझ्यासोबत किती लोक होते, आज माझ्यासोबत किती लोक आहेत, उद्या मला जास्तीत जास्त लोक कसे जमा करता येतील, हा माझा मनोदय आहे. तर मी कुणाबद्दल असं निगेटिव्ह कमेंट काही करू शकणार नाही.
धन्यवाद सरजी.
म्हणजेच अ, येत्या तीन महिन्यामध्ये तुम्ही जो शिवसेनेचा जनसागर इथे तुम्ही अ, अ, समुद्रासारखं तुम्ही अ, जमवून ठेवला, निश्चितच त्याचा तुम्हाला फायदा होईल.
मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो,
दादा.
मुखेड विधानसभा, मुखेड कंधार विधानसभा जर आपण अभ्यास केला तर या ठिकाणी आमचे आदरणीय माजी आमदार सुभाषरावजी साबणे दोन वेळेस निवडून आलेले आहे, हे आपण कोणी विसरता कामा नये, कारण या ठिकाणी शिवसेनाच हा बेस आहे. कारण सलग दोन वेळेस आदरणीय आमचे आमदार सुभाषरावजी साबणे निवडून आलेले आहेत, त्यामुळे तो काळ कोणी विसरू शकत नाही. इथं मी कोण्या पार्टीचा कम्पेअर किंवा भेद करत नाही, कारण आम्ही सगळे महायुतीचे आहोत आणि मला खात्री आहे की बेस कॅडर इथं शिवसेनेचा फार मोठा आहे आणि मी आल्यामुळे त्यांना थोडी पुष्टी मिळाली. आमचे जिल्हा प्रमुख आहेत, आमचे संपर्क प्रमुख आहेत, आमच्या राज्याचे नेते आहेत, त्यांनी आम्हाला थोडा आशीर्वाद दिला आणि माझे सगळे शिवसैनिक गाव पातळीवर, तालुका पातळीवर, विभाग पातळीवर, जिल्हा पातळीवर आम्ही सगळे एक दिलाने काम करतो आणि आमचा उद्देशच आहे की सामान्याला मदत करणे. त्यामुळे इथं वातावरण निर्मिती झाली, हे तुम्ही जे म्हणता ते निश्चित बरोबर आहे. नमस्कार.
धन्यवाद सर्व.